जुन्या इमारतीच्या ठिकाणी इमारत बांधण्याच्या सूचना गटविकास अधिकारी प्रमोद केळसकर. मासू गावातील ग्रामस्थांचे उपोषण अद्यापही सुरू. गुहागर तालुक्यातील मासू ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभाराच्या विरोधात तसेच ग्रामपंचायतीने खोटी कागदपत्रे शासनाकडे सादर करून शासनाची फसवणूक केली असून या संदर्भात सरपंच, ग्रामसेवक व गटविकास अधिकारी यांच्यावर तात्काळ कारवाई व्हावी यासाठी गावातील ग्रामस्थांनी उपोषणाचा मार्ग स्वीकारलाय.
सध्या हे उपोषण सुरू आहे. या संदर्भात गुहागर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रमोद केसळकर यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितलं की ग्रामपंचायती जुन्या ठिकाणी असावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे. त्यामुळे ग्रामपंचायत सरपंच, सदस्य व ग्रामस्थ यांनी योग्य तो निर्णय घ्यावा असं ग्रामपंचायतला सांगण्यात आलंय. याबाबतचा निर्णय हा ग्रामपंचायतीनं घ्यायचा आहे. आमच्याकडून सूचना दिल्यानंतर आम्ही एकत्रित बसून याबाबत निर्णय घेऊ, त्यासाठी कालावधी लागेल असं ग्रामपंचायतीचं म्हणणं आहे. तरीसुद्धा ग्रामपंचायतीने त्वरित निर्णय घ्यावा असं पंचायत समितीच्या वतीनं सुचवलं जातंय. उपोषणकर्त्यांचं पाणी सरपंचांनी तोडलं असल्याची तक्रार आहे. याबाबत त्यांनी सांगितलं की याबाबत योग्य त्या सूचना ग्रामपंचायतला देण्यात आल्या असून तात्काळ पाणीपुरवठा सुरू करण्याच्या सूचना ग्रामपंचायतला दिल्या आहेत. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.